HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
शेतकरी बंधूंनो, 15 वर्षापासून आपली मंत्री महोदय साहेबांकडे एक मागणी होती की या मोसम तीरीवर एक चांगल्या प्रकारचे केटीवेर आपल्याला पाहिजे होते. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय दादासाहेब भुसे यांनी त्यांच्या अथक परिश्रमातून आपल्याला या मोसम तीरावर एक नाही तर 5 केटीवेर बांधून दिले आणि शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सुटला.
एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या.
गेल्या काही वर्षापासून हा काटवण परिसर हा पूर्ण वंचित पडला होता. आदरणीय मंत्री महोदयांनी या नदीचा सर्वे केला आणि या शेतकऱ्यांना जीवदान देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी. शेतकऱ्यांचा कैवारी कोणी नसतो, याला आहे पाण्याची गरज, विजेची गरज आणि त्या दोन गोष्टी ज्या महत्वाच्या होत्या त्या आदरणीय मंत्री महोदयांनी आम्हाला पूर्ण दिल्या. मी राजेंद्र भिका चौधरी, वडनेर विकास सोसायटीचा व्हाईस चेअरमन. आजपर्यंतच्या इतिहासात जे मोसम नदीचं जे पाणी आजपर्यंत दिसत आहे असं पाणी दिसत नव्हतं, पण दादा भुसे साहेबांच्या अथक प्रयत्नांनी बारामती सारखं येथे नंदनवन झाल्यासारखं दिसतंय. पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो की शेती पाण्याचा प्रश्न असो, असं वाटतंय की आतापर्यंत जो जो काळ होता तो आता सोनेरी काळ झालेला आहे असं आम्हाला वाटतंय.
पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला, तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
माझं नाव नारायण आत्माराम सोनवणे. हे पाणी जे दिसी राहिलं ते फक्त दादा भुसे साहेबांच्यामुळे. आमने पेवाना पाणीनी समस्या आणि शेतीना पाणीनी समस्या एकदम साफ मोकळी होई जायचे. त्यामुळे आमले काहीच अडचण नाही, खूप आनंद छे.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई. अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
लहानपणापासून मी एक गाणं ऐकत आलो होतो, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. या तालुक्यात हिरे निवडून आले होते, पण हिरेनी तर काही कधी केलं नाही. पण ते हिऱ्यांचं काम आमच्या तालुक्याचे जे नवीन हिरे आहेत, हिरे म्हटलं तर त्याच्यातला एक वेगळा हिरा चमकला आणि त्या हिऱ्याने आम्हाला शेतकऱ्यांना जीवदान देण्याचं काम या ठिकाणी. लहानपणापासून बघतोय की बारामतीचं नाव त्या ठिकाणी काढलं जायचं आणि त्या बारामतीचं पुन्हा सुशोभीकरण बघितल्यावरती ते लक्षात घेऊन आमचा परिसर, पूर्ण काटोल परिसर हा बारामती बनवण्याचं काम आदरणीय मंत्री महोदयांनी.
ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
दिनकर वामन सोनवणे, ग्रामस्थ वळवाडे. आमच्या गावात 10 वर्ष 15 वर्षापासून एक स्वप्नवत होतं की केटीवेळ व्हावा, यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले, परंतु साहेबांनी आम्हाला खूप मोठं यश दिलं आणि साहेबांमुळे आमचं ते स्वप्न साकार झालं. आणि त्यातल्या त्यात इथून आमच्या गावाच्या सगळ्या विहिरी आहे, त्या विहिरींना सुद्धा भरपूर पाणी झालेलं आहे. आणि इथं हिशोब केला तर केटीवरमुळे जे आवर्तन सुटतं प्रत्येक महिन्याला एक वेळा, म्हणजे 3 महिन्यातून 3 आवर्तन सुटतात उन्हाळ्यात, आणि हे शेवटचं पिण्याचं पाणी असतं. हे आवर्तन पहिलं आवर्तन सुटून दुसऱ्या आवर्तनापर्यंत हे पाणी इथं साचणार आहे, म्हणून आम्हाला शेतीचा प्रश्न सुद्धा पूर्णपणे सुटणार आहे.
परतीन आली जाण जागर झालया.
एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. भेटीला हे आभाळ आलया.
माझं नाव पंढरीनाथ रामचंद्र सोनवणे. साहेबांच्या प्रयत्नातून केटीवेळ मंजूर करून दिला. मोसम नदीवर खूप जलमय वातावरण असं निर्माण झालेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. 100% नाही, 101% पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
आज आपण या एवढ्या तळपत्या उन्हात सुंदर अशा नदीच्या काठी शीतल अशी गार हवा खात आहोत. हे आपल्याला भाग्य लाभलं आहे ते आपले तालुक्याचे भाग्यविधाते नामदार भुसे साहेबांच्या औदार्यामुळे आपल्याला हे मोठं भाग्य लाभलेलं आहे. आज वडनेर खाकुर्डी या दोन्ही गावांचा सतत 15-20 वर्षापासून जी पाण्याची पिण्याची टंचाई होती, त्याचबरोबर शेतीसाठी सिंचनासाठी जी पाण्याची आवश्यकता होती ती पूर्ण करण्याचं काम आपल्याला भुसे साहेबांच्या सौजन्यातून पूर्ण झालेलं आहे. जवळजवळच्या सगळ्या नऊ गाव योजनेला या पाण्याचा फार मोठा फायदा झालेला आहे.
दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.